नमस्कार, News Shahi News मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. आपण सध्या आहोत कसबा tarale jilhaprishad मतदारसंघामध्ये. इथल्या मुख्य समस्या काय आहेत आणि इथल्या लोकांचे jilhaprishad मतदारसंघाच्या अनुषंगाने मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सध्या कसबा tarale jilhaprishad मतदारसंघामध्ये सर्वात मोठी समस्या कोणती आहे?
विकास कामाची.
काय विकास झाला नाहीये?
विकास म्हणजे रस्ते नाहीत, परत प्रत्येक गावातनी गटारी नाहीत आणि ज्या सोयी ग्रामपंचायतीकडनं पाहिजे त्या लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. नुसते करतो आता आठ दहा वर्ष झाली नुसती त्यांनी महाविकास आघाडीने नुसते आश्वासनं दिलेले आहेत.
मागील jilhaprishad सदस्याकडून तुम्ही समाधानी नाहीये का?
नाही, आहे की आहे की बरीच त्यांनी त्यावेळी त्यावेळी त्यांच्या काळात त्यांनी केलीत कामं,
हम्म.
कारण जसं काम व्हायला पाहिजे त्या प्रमाणे त्यांनी काम केलेलं नाही.
म्हणजे अजून कामं व्हावीत असं वाटतंय.
हो, हा jilhaprishad मतदारसंघ फार मोठा आहे. कलो मतदारसंघ आणि शिरगाव मतदारसंघ हा दोन्ही मिळून पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचा हा एक येतोय. पंचायत समितीत दोन सीट आहेत, jilhaprishad एक सीट आहे. तर त्या मानानं विकास कामाच्या माग काहीच विकास झालेला नाही.
अ, या निवडणुकीत बदल व्हावा की जुनच चालू ठेवावं असं वाटतं?
नाही तर आता सध्याला बघितलं गेलं तर महाविकास आघाडी
मग काय वाटतं, त्यांची सत्ता परत यावी का?
परत सत्ता त्यांची यावी. जिल्ह्यात बंटी पाटला साहेबांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची यावी ही आमची सर्वसामान्य माणसाची अपेक्षा आहे.
काका, आगामी jilhaprishad निवडणुकीमध्ये उमेदवार निवडताना तुम्ही काय पाहणार? पक्ष, व्यक्ती की विकास?
अं, विकास बघणं.
काय विकास कामे अपेक्षित आहेत?
विकास कामं म्हणजे उमेदवार जो असावा तो विकासाशी ना जोडणारा असावा की गरिबांची मूलभूत सेवा पूर्ण करणारा असावा.
याआधी कसबा tarale jilhaprishad मतदारसंघामध्ये विकासाची गंगा घरोघरी पोहोचली असं वाटतं का?
असं वाटतच नाही, कारण का आतापर्यंत जे बघितले पाच वर्षात आणि हे आचारसंहिता सुटल्यानंतर ते हे लागले तर हे विकास असा आमच्या मतदारसंघात झालेला नाही. कारण रस्त्यांची म्हणा, इतर सुविधा म्हणा, अशा प- घरोघरी पोचलेल्या नाहीत.
याआधी कसबा tarale गावामध्ये पू- संपूर्ण विकास झाला असं वाटतंय का?
झालं वाटतं की वाटतं की माप की गावात भरपूर कामं केली आहेत, पण आमचं गोरगरिबांचं काहीतरी करावं हो.
काय विकास झालाय?
काय काय माझे आमचं करा, आम्ही पाठिंबा त्यांचे आहे.
काय केलं नाहीये गोरगरिबांसाठी?
काय तसं काय करा की आमची दोन पोरं गावात नेतात, त्याच्या कुठेतरी काहीतरी नोकरीच्या संदर्भात किंवा काय असेल ते काहीतरी करा.
आम्ही गरीब माणसं आहोत, एवढीच आमची मागणी आहे.
हम्म.
आणि आम्ही त्यांच्या पाठीशी कायमपणे राहणार आणि अजूनपर्यंत हाय. आता इथे जे आल्यात का नाही मागच्या आता इलेक्शनला, त्यावेळेला आम्ही त्यांच्या पाठीशी सगळं हाय.
हम्म. सध्या कसबा tarale jilhaprishad मतदारसंघात सर्वात मोठी समस्या कोणती आहे?
समस्या भरपूर आहे.
अ, इथून पाठीमागच्या जिल्हा परिषद सदस्याच्या कामाने तुम्ही समाधानी आहात?
हाय आहे, आता या पाच वर्षात तरी आहे.
काय विकास झालाय? रस्ते आणि खड्डे हाच विकास आहे काय?
बराच विकास केलेला आहे त्याने त्या बाबतीत.
जिल्हा परिषद मतदारसंघातील tarale हे मोठं गाव आहे, इथं काय विकास झालाय?
हा, इकडे बात भरपूर आता होती, अं, ही अशी मोठी मोठी कामं झालेली आहेत, धरण झालेलं आहे, वर आता दवाखाना चालू आहे. आणि काय पाहिजे?
ते आता आम्ही येता जाता पाहतोय की रस्त्यांमध्ये रस्त्यापेक्षा जास्त खड्डेच आढळतात, हाच विकास का?
आपल्या खेड्यागावात कसं आहे माहिती आहे काय, रस्त्यावर काहीतरी कोणतरी कामाच्या निमित्त काहीतरी उकरतंय येतंय, त्याच्यामुळे ते एकदा उकारला रस्ता की परत उकरत उकरतच जातो ते.
मग आता सत्ता कोणाची यावी वाटतं आता?
हीच असावी, हा हीच पाहिजे आम्हाला.
येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्हाला उमेदवार कसा हवा आहे?
येणाऱ्या जिल्हा परिषदच्या उमेदवाराबद्दल जर बोलायचं झालं तर माझ्या मते विकास करणारा पाहिजे, म्हणजे जेणेकरून गावात रस्ता असावं, पाणी असावं, हा, मुलांसाठी शाळा चांगल्या बांधाव्या, परत अ, युवकांच्यासाठी काहीतरी एखादे दोन अ, मोठ्या इंडस्ट्रीज उभा कराव्यात, जेणेकरून एम I D C असू दे किंवा बारका छोटासा कारखाना कुठलाही उभा राहू दे.
हम्म. हम्म.
ह्या खेड्यापाड्यातनी मुलं आता एवढी आहेत बेरोजगार की ते अ, बोलण्याच्या पलीकडे आहेत.
अ, विद्यमान सदस्य पांडुरंग भांदिग्रे यांच्या कामातून समाधानी आहात का?
हा. हा आता आहे, त्यांनी प्रत्येक गावात कामं चांगली केलेली आहेत. आमच्या गावात इथे बऱ्यापैकी विकास केला आहे त्याने.
अ, इथे काय विकास झाला आहे?
म्हणजे आमचे गजानन महाराज मंदिर आहे तिथं फरशी घातली. आमचे मारुती मंदिरच्या समोर त्यांनी फरशी घातली. महादेव मंदिर जे आमचे आहेत नदीवर तिथं त्यांनी पण अशा बऱ्यापैकी विकास केला आहे. रस्ते बांधले.
पण आपण आता येता जाताना पाहतोय रस्ते बांधले तुम्ही म्हणताय, पण रस्त्यामध्ये रस्त्यापेक्षा जास्त खड्डेच आहेत, यावर काय बोल?
हा. नाही, ते कुठं आहे, जिथं बांधल्या तिथं आहेत व्यवस्थित, पण जिथं बांधले नाही तिथं खड्डा आहेतच ना.
मग त्याच्या अ, म्हणजे त्याच्याबद्दल काय अपेक्षा नाहीत का?
त्या परत अपेक्षा आहेत की ते रस्ते करावेत.
अ, निवडणुकीच्या आश्वासनांवर म्हणजे नेते निवडणुकीवेळी आश्वासनं देतात, मग त्याच्यावर लोकांचा विश्वास कितपत आहे असं वाटतं?
ते कसं आहे, न- त्यांची आश्वासनं नुसती अं, गांभीर्याचीच असतात हो. म्हणजे अं, फक्त निवडणुकीपुरतीच करायची, पूर्ण करत नाहीत.
म्हणजे ते पूर्ण करत नाहीत असं वाटतं.
आज करूया, उद्या करूया, परवा करूया, आणि एकदा ते इलेक्शनचा पेड गेला की परत तिकडे ते लक्ष देत नाहीत, म्हणजे नाव बी काढत नाही. हे उपयोगाचं नाही.
अ, मग आता इथून पाठीमागच्या काही वर्षामध्ये विकासाची गंगा घराघरापर्यंत नेण्याचं काम कोणी केलंय असं वाटतं?
आता इथून पुढं माझ्या मते जे आता आंबेडकर साहेब आहेत, प्रकाशराव आंबेडकर पालकमंत्री, त्यांच्या माध्यमातून बऱ्यापैकी कामं म्हणजे फास्ट चाललं. आमच्या गावाला कमीत कमी जवळजवळ बेचाळीस कोटीचा उपजिल्हा रुग्णालय दिलं. हे हनुमान मंदिर आहे एक दीड कोटीचं दिलं. असं म्हणजे बऱ्यापैकी त्याने शाळेला मदत पण चांगली केली.
अच्छा.
हा, तर त्यांच्या माध्यमातून प्रत्येक गावात तिने विकास काम चांगले केले.
ठीक. येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा आहे?
आता येणाऱ्या सरकारकडून अशा अपेक्षा आहेत, या खेड्यापाड्यात की नाही एखादं एम I D C व्हावी किंवा एखादं मैदा प्रक्रिया असा एखादा कारखाना व्हावा.
आजोबा, आगामी निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये उमेदवार निवडताना तुम्ही काय बघणार? काम, व्यक्ती की विकास?
आता जी उमेदवारी आहे त्यांच्या पाठीमागचे उमेदवारांचे वडील, त्यांचं काम एक आणि होणारे त्यांचा अभ्यास, ते शिकले किती त्याच्यावर इथं अं, अं, तुम्हाला विकास तिने आता थोडा केला आहे इथं पानांचा पन्नास हजारचं डोंगरे साहेबांच्या मुलगीने दिलेला आहे.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळं आता कोण कोण उमा उमेदवार असते त्या बघूया.
मग आता येणाऱ्या जिल्हा परिषद सदस्याने आधी कोणतं काम करणं अपेक्षित आहे शिरगावमध्ये?
आता काय त्यांच्या नियमानुसार काय येईल ते आता करणार आहेत. गाव जवळजवळ इथं गावात पूर्ण कामं झालेले आहे.
हम्म हम्म.
आंबेडकर पालकमंत्र्यांच्या कार्यातून पाच सहा दहा वर्षी कामं झालेली आहेत. किरकोळ किरकोळ काय कामं असतील ती करतील, काय राहिलेलं नाही आता शिरगावात तसं.
हम्म हम्म. येणारा जिल्हा परिषद उमेदवार तुम्हाला कसा हवा आहे?
तो गावचा विकास करणारा आणि काम करणारा पाहिजे.
काय वाटतं, ह्यावेळी बदल होणार की आधीच सरकार येणार?
बदल होणार नाही असं वाटतंय आम्हाला तरी, कारण काम ते जोरात चालू आहे.
अच्छा. मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय अपेक्षित आहे? तुमच्या गावामध्ये काय बदल झाला पाहिजे?
गावामध्ये फक्त रस्त्यांचा बदल झाला पाहिजे.
अजून म्हणजे आता ह्याच्या आधी पांडुरंग भांदिगरे जिल्हा परिषद सदस्य होते, विद्यमान सदस्य, मग त्यांच्या माध्यमातून झालेल्या कामाने तुम्ही समाधानी आहात का?
त्यांच्या कामामुळे थोडंसं आपण समाधान आहे. हे फक्त हे आम्हाला बसाय दिलं ह्याच्यामुळे जरा थोडं समाधान आहे.
अच्छा. अ, गावामध्ये येणाऱ्या निवडणुकीबाबत कितपत चर्चा आहे किंवा बदलाची काय अ, संभावना आहे का?
बदलाचे असं काय नाही. आता हे आंबेडकरांनी जे काम केलेलं आहे त्याच्या बाबतीत लोकमत चांगलं आहे.
मग तीच सत्ता येईल असं वाटतंय.
ती सत्ता येईल असं वाटतंय आम्हाला.
आता जिल्हा परिषद निवडणुका जवळ येत आहेत, मग तुमच्या गावात बदलाची चर्चा कितपत आहे?
बदल हा लोकांना हवाच आहे. खरं आजपर्यंत ज्या इलेक्शन झाल्या त्या इलेक्शनमध्ये म्हणावं तितके बदल झालेले नाही. बदल कुठले तर ते विकास कामाचे बदल.
हम्म हम्म.
त्या विकास कामाच्या बदलासाठी लोकांना हा बदल शंभर टक्के पाहिजे.
अ, या भागातले विकास कामे वरवरचे आहेत की खोलवरचे आहेत असं वाटतं?
बऱ्यापैकी वरवरची, कारण आदरणीय पालकमंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाशरावजी आंबेडकर साहेबांनी आपल्या माध्यमातून जी कामं विकास कामं केलेली आहेत ते आजपर्यंत कुठल्याही आमदारांनी किंवा जिल्हा परिषदच्या सदस्यांनी आतापर्यंत केलेली नाहीत.
त्यामुळे जी आहेत ती म्हणजे थोड्या प्रमाणातच राहिलेली आहेत विकास कामं.
हम्म. अ, निवडणुकीपूर्वी नेते गावात येतात आणि त्यानंतर संपर्कात राहतात असं वाटतंय का?
नाही, बाकीच्या नेत्यांचं काय मी सांगत नाही, पण आमचे आदरणीय नेते पालकमंत्री साहेब प्रकाशराव आंबेडकर साहेब हे सातत्यानं चोवीस तास कार्यकर्त्यांच्या, अगदी तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहतात. आणि बाकीच्या नेत्यांचं जर म्हणला, ही आळवावरची पानं आहेत. म्हणजे जसं तुम्ही म्हटलात की बाबा इलेक्शन आलं की नेते मंडळी येतात, ही वस्तुस्थिती आहे.
अ, पुढील पाच वर्षात या मतदारसंघामध्ये काय बदल पाहायला हवा?
पुढील पाच वर्षात मतदारसंघात बदल विकास कामं ही झालीच पाहिजेत.
येणाऱ्या जिल्हा परिषद अ, सदस्याने लोकांच्या कितपत संपर्कात राहावं असं अ, अपेक्षा आहे?
शंभर टक्के संपर्कात राहावं त्यांनी.
अ, येणारा नेता तुम्हाला कसा हवाय, तुमचा उमेदवार?
विकास कामं करणारा असावा, काय आणि लोकांच्या मिळमिसळून असावा आणि प्रत्येकाच्या सुखादुखाला तो असावा.
लोकांच्यात मिळून
अ, आगामी निवडणुकीमध्ये तुमच्यासाठी महत्वाचा मुद्दा काय असणार आहे? पक्ष, व्यक्ती की विकास?
पक्ष हा आहेच, पण विकासाचा पण आहे, विकास पण पाहिजे. नुसता पक्षीच नाही, विकास पण पाहिजे.
याआधी ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये संपूर्ण विकास झाला असं वाटतं का?
विकास झालाय, पण असा शंभर टक्के विकास झालेला नाही, पन्नास टक्के विकास झालाय.
हम्म, हम्म.
पण आदर आद आदरणीय पालकमंत्र्यांनी काय केलंय की जवळजवळ शिरगाव गावात सुद्धा जवळजवळ ब्याऐंशी कोटी रुपये, ब्याऐंशी लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे.
मग येणाऱ्या सदस्याकडून काय अपेक्षा आहे? हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यांच्यासाठी स जास्तीत जास्त आदर गावच्या नागरिकांचा, मतदारांचा त्यांच्यासाठी जास्त आहे.
अच्छा, मग अजून काय अपेक्षा आहेत, काय बदल घडायला हवे तिथे?
आता बदललं, आता युतीवर काय सगळ्या काही गोष्टी होतील, काय युती असेल तर त्यावर गोष्टी घडतील.
अ, विद्यमान सदस्य पांडुरंग भांदिगरे यांच्या कामावर तुम्ही समाधान आहात का?
म्हणावं तितकं समाधान नाही. जिल्हा परिषद सदस्य असताना ज्या ज्या लोकांनी त्यांना मदत केली त्या लोकांच्यापर्यंत ते पोचलेले नाहीत. आणि आता जर तुम्ही जर इलेक्शन म्हणून जर आलात तर त्याला काय अर्थ नाही.
येणारी जिल्हा परिषद निवडणूक तुमच्या मतदारसंघासाठी टर्निंग पॉईंट ठरू शकते असं वाटतं का?
वाटतंय की शिरगाव हे टर्निंग पॉईंटचंच गाव आहे.
अ, का?
इथं बरीचशीच लोक कसं विचार करून मतदान करणार आहेत, विकास कामावर विश्वास ठेवणार आहेत नाही.
विद्यमान सदस्य पांडुरंग भांदिगरे यांच्या माध्यमातून झालेल्या कामांनी तुम्ही समाधानी आहात का?
हं. त्यांच्या मार्फत त्यांनी कामं त्या लोक त्यांच्यापर्यंत गेलेत नाही, त्यांची तेवढी कामं झालेली आहेत हो.
अ, मग ह्या निवडणुकीमध्ये आश्वासनापेक्षा कामाला जास्त महत्व द्यावं असं वाटतं का?
आताही काय पा- आश्वासनच देतात की आश्वासनच देतात, कामं कुठं करतात.
मग येणारा नेता तुम्हाला कसा हवाय?
यांना आता विकास कामं केली पाहिजेत हो.
काय विकास अपेक्षित आहे त्यांच्या माध्यमातून?
विकास आहे, रस्ते, पाणी, लाईट,
रस्ते आणि पाणी म्हणजेच पूर्ण विकास वाटतो का? कारण आपण पाहायला गेलं तर तसं रस्त्यांमध्ये रस्त्यापेक्षा जास्त खड्डेच आढळतात.
रस्ते नाही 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 पाणी पाहिजेच की. आपण अं, जगायचं असलं तर पाणी पाहिजे नाही? अशुद्ध पाणी पिऊन लोक मरतील की गावातली सगळी. पाणी पाहिजे, रस्ते पाहिजे, विकास कामावर पाहिजे. बघा, मतदान आता जे होणार ते विकास कामावरच होणार.
जे आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये jilhaprishad आणि पंचायत समिती यांच्या निवडणुका होत आहेत, त्या अनुषंगाने एकूण राज्याची अवस्था, राज्यातलं राजकारण, सोलापूरमधील घटना या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर एक भीतीदायक वातावरणही वाटतं एकीकडे, आणि दुसरी गोष्ट लोकशाही जर आपल्याला जागृत ठेवायची झाली तर आपण आपल्या विचारानं प्रत्येक अगदी सुजाण नागरिकापासून, ज्येष्ठ नागरिकापासून ते तरुण मुलापर्यंत सगळ्यांनी अलर्ट राहून स्वतःच्या लोकशाही वाचवण्यासाठी जो विचार करायला हवा तो गरजेचा आहे. राजकीयदृष्ट्या बघितलं तर आपल्या लक्षात येतं की सगळीकडे सगळ्यांची अगदी चढाओढ सुरू आहे, रस्सीखेच सुरू आहे. म्हणजे तिकिटापासून, तिकिटाच्या अगोदर, निवडणूक डिक्लेअर व्हायच्या अगोदर बऱ्याच लोकांनी, नेत्यांनी आपापल्या परीनं प्रत्येक गावातून, परिसरातून, तालुक्यातून आपापल्या अगदी तीर्थक्षेत्र या ठिकाणी वाऱ्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण एकूण हे सगळं पाहता म्हणजे इथून पुढे सर्वसामान्य माणसाने निवडणुकीला उभा राहायचं की नाही हा एक आपल्यासमोर सगळ्यांच्या समोर प्रश्न उभा राहतो.
आता जिल्हा परिषद निवडणुकीला म्हणजे कसबा तारळे मतदारसंघातील मतदारांनी कोणत्या बेसिसवर मतदान करावं असं तुम्हाला वाटतं?
पण हा माझं प्रामाणिकपणे मत आहे, लोकशाहीचा विचार करता परिसराचा विकास जो खरोखरच आपल्या अनुषंगाने किंवा स्वतःच्या हिमतीवरती निधी खेचून आणून प्रत्येक ग्रामाचा, गावाचा विकास कसा करेल, वाड्या वस्त्यांवरचा विकास कसा करेल, अशा उमेदवाराला निश्चितपणे निवडून दिलं तर सगळ्यात चांगली गोष्ट होईल.
आता ह्या मतदारसंघामधून महिलांना आरक्षण भेटलं आहे, तर मग त्याच्याविषयी काय वाटतं?
हा एक आहे की मी तर अगदी सुरुवातीपासून महिलांच्या बाबतीत अगदी दक्ष आहे, कारण माझी एक भूमिका आहे, तुम्हाला मिळालेलं आरक्षण, तुमचा हक्क हा तुम्ही जाणीवपूर्वक जाणवून दिला पाहिजे. पण बऱ्याच वेळा काय होतं, महिला फक्त खुर्चीपुरत्या राहतात, म्हणजे पती सरपंच असं एक नवीन नातं तयार झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्या महिला प्रत्यक्ष कार्यात नसतात. हे चित्र पूर्णपणे दुसरवायला पाहिजे. आणि ह्या शतकातल्या महिलांना माझी विनंती आहे की त्यांनी स्वतःच्या हिमतीवरती, स्वबळावरती, स्वतःच्या ताकदीवरती, स्वतःच्या विचारांवरती ही रणकंदन जिंकणं गरजेचं आहे. नाहीतर मग आमदार सौभाग्यवती नाटक तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्या नाटकामध्ये सुद्धा जेव्हा ती महिला उभा राहते त्यावेळी अमक्याची मुलगी, अमक्याची पत्नी असाच प्रचार केला जातो. त्यापेक्षा त्या महिलेचं कर्तृत्व, दातृत्व आणि त्याच्याकडे असणारी आधुनिक विचारसरणी ह्या सगळ्या गोष्टी महिलांनी बरोबर घेऊन महिला स्वतः जागृत होऊन महिलांनी ह्या पदावरती काम करायला काय
मग येणाऱ्या नि- अ, उमेदवाराकडून काय अपेक्षा आहेत, काय बदल झाले पाहिजे पुढच्या पाच वर्षामध्ये?
हा निश्चितपणे एक विचाराची दिशा आणि जी लोकशाही भारतात नांदते आहे, आता अमेरिकेतलं उदाहरण जर आपण बघितलं तर अमेरिकेनं परवाच एक हल्ला केला एक जानेवारीला नव्या वर्षा दिवशीच. आणि मग असं कुठं लोकशाही लोकशाहीमध्ये हुकुमशाही यायला लागली तर ते वाईट ठरेल. त्यामुळे ही महिला विचारानं, स्वकर्तृत्वानं आणि स्वतःच्या हिमती, सावित्रीबाईंचे जसे विचार, कालच आपल्याकडे पुण्यतिथी झाली सावित्रीबाईंची परवा, तिच्या विचारानं स्वतः महिलेनं पायावरती उभा राहून स्वतःच्या कर्तृत्वावरती ही निवडणूक लढवली पाहिजे, अशी माझी भूमिका आहे.
आगामी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमचा लोकप्रतिनिधी कसा हवा आहे?
म्हणजे आता सध्या काय झालंय, सुशिक्षित जरा बऱ्यापैकी शिकलेला किंवा पूर्ण जरा राजकारणाला थोडीफार माहिती असणाराच उमेदवार जर मिळाला तरच तो भविष्यातले आपले जरी कामं आहेत जिल्हा परिषद मार्फत जी होणार आहे शासनाची, त्याचा पाठपुरावा करून ती करू शकेल. जर तुम्ही कमी शिकलेला किंवा काय असं जर असलं तर तो दुसऱ्या म्हणजे दुसऱ्याच्या अंडरखालीच काम करणार. त्याच्यापेक्षा ते असा पाहिजे की बाबा स्वतः काम.
मग ह्या निवडणुकीमध्ये तुम्हाला बदल पाहायला आवडेल की जुनच चालू ठेवावं असं वाटतं?
नाही नाही, बदल हवाच की, बदल हे व्हायला पाहिजे. ते आता आपल्या मतदारसंघात काय थोडाफार म्हणजे कसं आहे, मागल्या वेळी पुरुष मतदारसंघ होता ह्यो, आता लेडीज मतदारसंघ झाला आहे. त्यामुळे काय आता शक्यतो बदलच, म्हणजे लेडीज आले म्हणजे बदलच झाला. कारण ते कसं लेडीज येणार आहे की ते स्वतः तिथं काम करणारे पाहिजे.
मागील काही वर्षात इथे म्हणजे विकासाची कामे पूर्ण झाली आहेत का?
अशी पूर्ण म्हणजे पूर्ण अशी काही झालं नाही म्हणतात, म्हणजे अजून बरीच कामं आहेत, ज्या सुविधा ज्या पाहिजेत त्या लोकांना त्या काय अजून
मग अजून काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
शेत बाबा पायाभूत जो ज्या सुविधा आहेत त्या जर झाल्या पाहिजेत. म्हणजे गटर चांगलं पाहिजे, रस्ते चांगले पाहिजे, हे महत्वाचं आहे.
आता जसं तुम्ही बोललात की महिलांना आरक्षण भेटलंय, ह्यावेळी महिला मतदारसंघामध्ये असतील तर त्या महिला काम कसं करतील असं वाटतं? त्यांच्याकडून अ, तुमच्या कामांची अ, पूर्तता होईल असं वाटतं का?
होईल की सुशिक्षित महिला किंवा माहिती चांगले महिला जर मिळाली उमेदवार म्हणून किंवा ती निवडून जर आली तर ती अपेक्षा पूर्ण होतील.
आता जिल्हा परिषदच्या निवडणुका जवळ येत आहेत, मग तुमच्या मतदारसंघामध्ये काही बदलाची जाणीव होते का?
नाही, कसं आहे मॅडम, आता दोन तीन वर्ष निवडणुका झालेल्या नाहीत. दोन तीन वर्ष आता प्रशासक आहे, त्यामुळं विकास कामं झालेली नाहीत.
हो.
निवडणूक होणं ही गरजेचे आहे. जर विकास कामं व्हायची असेल तर वेळेत निवडणूक व्हायला पाहिजे. आणि आता येणार आता प्रशासक असल्यामुळं अ, जी विकास कामं आता थांबलेली होती ती जर पूर्तता करायची असेल तर चांगला उमेदवार आता निवडून येणं गरजेचं आहे ह्या निवडणुकीत.
म्हणजे आता प्रशासकांचं कामाने तुम्ही खुश नाही आणि तुम्हाला तुमचा जिल्हा परिषद सदस्य हवा.
नाही नाही प्रशासक प्रशासकीय अ, कारकीर्द असल्यामुळं म्हणावी तशी विकास कामं झाली नाहीत. लोकप्रतिनिधी ज्यावेळी असतो त्यावेळी तो प्रत्येक गावामध्ये जाऊन ते कुठले विकास कामं थांबलेले आहेत ते पाहत असतो, पण प्रशासक सगळीकडे पोचू शकत नाही. त्यामुळे दोन तीन वर्ष हे विकास कामं थांबलेले आहेत. तर नवीन आता निवडणुकीतून जे लोकप्रतिनिधी येतील ते विकास कामांच्याकडे लक्ष देऊन जास्तीत जास्त विकास कामं करतील अशी एक अपेक्षा आहे, पण त्या पद्धतीचे लोकप्रतिनिधी लोकांनी निवडून द्यायला.
मग तुम्हाला येणारा लोकप्रतिनिधी कसा हवा?
येणारा लोकप्रतिनिधी हा विकासाच्या दृष्टीनं प्रत्येक गाव, वाड्या वस्त्या, आता अजून इतकी वर्ष आपल्या स्वातंत्र्याला झालेले आहेत, परंतु अजूनही वाड्या वस्त्यांवर म्हणावा तसा विकास झालेला नाही. तर येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी आपला राजकीय स्वार्थ आणि इतर गोष्टी बघण्यापेक्षा विकास जो आहे तो विकास काम म्हणजे ग्रामीण भागातला आणि खेड्यापाड्यातला विकास गरजेचा आहे. म्हणजे अजून शंभर टक्के विकासांची पूर्तता झालेली नाही. ती जर व्हायची असेल तर येणाऱ्या लोकप्रतिनिधीनं आपल्या राजकारणापेक्षा या विकास कामांच्याकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. तरच हा विकास खेड्यापाड्यापर्यंत म्हणजे वाड्या वस्त्यांपर्यंत पोहोचू शकेल. आणि त्या दृष्टीनं मतदारांनी सुद्धा निवडून देताना काम करणारी जी व्यक्ती आहे त्या काम करणाऱ्या व्यक्तीलाच प्राधान्य, गट तट किंवा पक्ष न बघता जी व्यक्ती विकासाचं काम करू शकेल किंवा ज्यांच्याकडे काही भविष्यातला कार्यक्रम आहे अशा व्यक्तींनाच त्यांनी निवडून दिलं पाहिजे.
सध्या तर कसबा tarale jilhaprishad मतदारसंघामध्ये विकासाची गंगा घरोघरी पोहोचली असं वाटतं का?
नाही, तसं काही नाही आहे.
अजून काय अपेक्षा आहेत, म्हणजे अं, कोणत्या विकासाची कामे अपेक्षित आहेत तुम्हाला?
काय झालंय, ग्रामीण भागामध्ये काही रस्त्या पाणंद आहेत तशाच आहेत. ग्रामीण भागांना लोकांना ज्या काही गरजा पाहिजेत तिथपर्यंत काही प्रतिनिधी पोहोचू शकत नाहीत. लोकांच्या गरजा काय आहेत हे समजून घेणारा उमेदवार त्या ठिकाणी पाहिजे आता आपल्याला. हे वरून येणारा निधी असेल काय असेल त्याची पण त्या पूर्वीच्या सदस्यांची काहीतरी अडचण असेल, पण म्हणावा तसा जे काय लोकांना विकास पाहिजे तसा हा पंचायत समिती जिल्हा परिषद माध्यमातून झालेला नाही.
मग अजून काय विकास अपेक्षित आहे तुम्हाला?
विकास काय असंच की गावातले गटर व्हावीत, काही गल्ल्यांच्या रस्ते अपुरे आहेत, चावीच्या पाण्याने काय काय गावामध्ये चार चार दिवस पाणी येत नाही, महिलांना त्याचा त्रास होतोय. आणि लोकांना एक असं काहीतरी नवीन तंत्रज्ञान आता आता नवीन ए आय वगैरे यायला लागले, शेतीविषयी काही अशा माहिती मिळाव्यात. बेकारी वाढल्या त्यामुळे मुलांना रोजगारी कृषीतनं काहीतरी नवीन नवीन योजना जिल्हा परिषद पंचायतीमार्फत या गावामध्ये राबवल्या पाहिजेत आणि मग असा विकास
अ, आता जे अ, कसबा tarale मतदारसंघामधून महिलांना आरक्षण भेटलं आहे, तर येणारी महिला तुमच्या ह्या गरजांची पूर्तता करेल असं वाटतं का?
हा. नाही, ते उमेदवारावर ठरणार आहे. उमेदवार आता ह्या आता चालूच्या जमान्यामध्ये काय झाले, येणारा उमेदवार हा अतिशय म्हणजे उच्च शिक्षित असावा, चांगला असावा, त्यांना समजावं जनतेचा प्रश्न काय आहे, त्यांना सामाजिक कार्याची काहीतरी आवड असावी, पूर्वीचा काहीतरी वारसा असावा त्यांना, असा उमेदवार इथं पाहिजे तरच ते कार्य करू शकतील. आणि ते त्यासाठी वेळ देणारा उमेदवार असावा आणि त्या उमेदवारांना जनतेचा प्रश्न कळलं पाहिजे की काय लोकांना पाहिजे वगैरे.
हम्म, हम्म. अच्छा. मग उमेदवारांनी नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी काय करावं असं वाटतं?
उमेदवारांनी नागरिकांना पोहोचण्यासाठी आता काय त्यांचं घरोघरी दौरे चालू आहेत, त्यांनी जावं त्यांच्या घरात, लोकांना आपले जे आपण जे काय करणार आहे विकास आहे तो लोकांच्या पर्यंत सांगावा, मग मी आम्ही असं करणार आहे, आम्ही ते करणार आहे, त्यावर लोक ठरवतील कोण प्रतिनिधी काय असेल ते.